शिरपूर तालुक्यातील कुवे गावात शेतकऱ्याच्या घरात धाडसी घरफोडी झाल्याची घटना सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजेच्या सुमारास उघडकीस आली असून अज्ञात चोरट्यांनी दोन लाख पंचवीस हजार रुपये रोकडसह पाच ग्राम सोन्याचे दागिने असे दोन लाख चाळीस हजाराचा ऐवज लंपास केला आहे. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक आणि शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी भेट देत पाहणी केली. तसेच श्वान पथक व फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आले होते. या प्रकरणी सायंकाळी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाल्याने अज्ञातांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तालुक्यातील कुवे येथील संजय दिनकर पाटील या पन्नास वर्षीय शेतकऱ्याच्या घरात घरफोडी झाली असून दिनांक सोळा मे रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास घरात जेवण करून घराला कुलूप लावून आई वडील अंगणात तर स्वतः पत्नीसह घराच्या छतावर झोपले होते. दरम्यान शुक्रवारी पहाटे पाच वाजेच्या सुमारास उठले असता घराच्या दरवाजाला लावलेले कुलूप तुटलेले दिसले व घराचा दरवाजा हा अर्धवट उघडा दिसला. तसेच घरातील किचनमधील सामान अस्ताव्यस्त दिसले. तसेच किचनमधील लोखंडी पत्र्याची कोठीचा कोंडा वाकवलेला दिसून आला. सदर कोठीमध्ये ठेवलेले दोन लाख पंचवीस हजार रोख रक्कम व पंधरा हजार रुपये किमतीचे पाच ग्रॅमचे सोन्याचे दागिने आढळून आले नाहीत. त्यामुळे कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराच्या मागील दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याची तक्रार दाखल केली. दाखल तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास P S I Suresh Sonawane करीत आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.